नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, रक्षा मंत्रालय भरती दोन हजार पंचवीस बघा काही पदांकरता ही जाहिरात आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना वाटतं की सेंट्रल गव्हर्नमेंटची हा जॉब तुम ज्यांच्यासाठी चांगला आहे अशा विद्यार्थ्यांनी याकरता ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरायचे. आता खडकी या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्याची ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला सांगतो, पदे कोणती आहेत, वेतन किती मिळणार आहे आणि पात्रता काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस या नावाने ही बॅच आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. फक्त विद्यार्थ्यांच्या हिताखातर ही फी या ठिकाणी कमी ठेवण्यात आलेली आहे. शंभर plus test, P D F notes आणि अनलिमिटेड वॉच टाइम, तुम्ही किती वेळा ते व्हिडिओ बघू शकता. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या लाभदायक अशी एक बॅच आहे आणि ही बॅच इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये पाहायला मिळेल. जर ही बॅचबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती आपण संपर्क करून या बॅचबद्दल माहिती घेऊ शकता. बघूया आपण रक्षा मंत्रालयाची जागा, एकूण पन्नास जागा आहेत. बघा, ऑफलाईन आणि ऑनलाईन, ऑनलाईन सुद्धा आहेत आणि ऑफलाईन सुद्धा या ठिकाणी अर्ज दाखल करायचे आहेत. ऑफलाईन ऑनलाईन तुम्हाला ती वेबसाईट पण तुम्हाला सांगतो. मासिक वेतन जे आहे ते दरमहा दहा हजार नऊशे रुपये ते बारा हजार तीनशे रुपयापर्यंतचं मासिक वेतन तुम्हाला देण्यात येणार आहे. कोणती पदे आहेत त्याकरता सिव्हिल इंजिनिअरिंगची दहा पदे आहेत, इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग दहा पदे, इलेक्ट्रॉनिक्स व दूरसंचार दहा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग दहा आणि प्रोडक्शन इंजिनिअरिंग दहा पदे आहेत. आता कसं आहे माहिती आहे का, या प्रत्येक शाखेसाठी ग्रॅज्युएट आणि डिप्लोमा यांचे स्वतंत्र ग्रुप कोड या ठिकाणी दिलेले आहेत, निश्चित केले असून ते अर्ज फॉर्मवरती ते नमूद करणे आवश्यक आहे. बघा आता पात्रता काय दिली, सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय सांगितली बघा. ग्रॅज्युएट अप्रेंटिस म्हणून या ठिकाणी पात्रता दिली, मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी बी आणि बीटेक मध्ये पदवी झालेली असावी आणि किंवा संसद अधिनियमाद्वारे मान्यताप्राप्त अभियांत्रिकी पदवी उत्तीर्ण असलेली उत्तीर्ण केलेली असावी आणि केंद्र सरकारने समकक्ष मान्य केलेला जो काही व्यावसायिक अभियांत्रिकी पदवी उत्तीर्ण केलेली असावी किंवा सँडविच पद्धतीने अभि अभियांत्रिकी शिक्षण घेतलेला विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी पात्र केलेला आहे. त्यानंतर टेक्निशियन डिप्लोमा अप्रेंटिस, मग यामध्ये राज्य तांत्रिक शिक्षण मंडळाकडे अभियांत्रिक डिप्लोमा असणं गरजेचं आहे. बघा त्यांनी तो उत्तीर्ण केलेला असावा किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील डिप्लोमा किंवा राज्य केंद्र शासनाने समकक्ष मान्यता दिलेला संस्थेचा डिप्लोमा या ठिकाणी उत्तीर्ण केलेला असावा किंवा सँडविच डिप्लोमा कोर्सचे विद्यार्थी देखील यासाठी पात्र केलेले आहेत. आता ही झाली शैक्षणिक पात्रता, पदे झाली, वेतन पण झालं सांगून. आता मग अर्ज कसा करायचा आहे तर बघा, सदर भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. त्यासाठी जो काय पत्ता आहे तो पत्ता तुम्हाला सांगतो.
अर्ज पाठवण्याचा पत्ता the Chief General Manager, Ammunition Factory, Khadki, Pune, Maharashtra, pin एक्केचाळीस दहा झिरो तीन या नंबरवरती तुम्हाला या ठिकाणी अर्ज पाठवायचा आहे ऑफलाईन पद्धतीने. बघा, तुम्हाला जो पत्ता दिलाय तो पत्ता आणि शैक्षणिक पात्रतेनुसारच आवश्यक कागदपत्रे विहित नमुना अर्ज सोबत जोडून तुम्हाला पाठवायची आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, निवड प्रक्रिया ही गुणांक यादीनुसार, मेरिट लिस्टनुसार होईल. कागदपत्र पडताळणी, त्यानंतर तुम्ही जी काय डॉक्युमेंट पाठवणार, तुमच्या डिग्रीचे सर्टिफिकेट, त्यानुसार तुमचे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर तुमची मेडिकल एक्झामिनेशन म्हणजे वैद्यकीय तपासणी या ठिकाणी तुमची होणार आहे आणि यावरती तुमची निवड यादी निवड सुद्धा देखील ठरणार आहे. मग आता आवश्यक कागदपत्र तुम्हाला पाठवण्यासाठी बघा, तुमचा रंगीत passport size photo, Aadhaar card किंवा पॅन कार्ड, डिप्लोमा किंवा डिग्रीचं सर्टिफिकेट, तुम्ही जर जात प्रमाणपत्र जर तुम्हाला लागू असेल तर त्या ठिकाणी ते दिलं आणि अपंग जर असाल तर ते एक प्रमाणपत्र लागेल. अधिक माहितीसाठी पीडीएफ जाहिरात वाचावी. मग ती पीडीएफ जी आहे ती पीडीएफ तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. परंतु उमेदवारासाठी काय अजून सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. सदर भरतीसाठी उमेदवारांना केवळ ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत. त्याचबरोबर अभियांत्रिकीची जी काय पदवी आहे किंवा डिप्लोमा आहे हे उत्तीर्ण होईल जास्तीत जास्त तीन वर्षापूर्वी झालेले असावे अशी अट या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आता त्यानंतर ही भरती केवळ कंत्राटी पद्धतीने होत असून भरती कालावधी संपुष्टात आल्यानंतर उमेदवारांना त्या पदावरती कोणताही अधिकार असणार नाही याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. उमेदवारांनी आपला अर्ज सादर करण्यापूर्वी जाहिरात वाचून घ्यायची आहे. बघा, आता जी काय जाहिरात आहे ती तुम्हाला एक थोडक्यात मी दाखवू शकतो की अशा पद्धतीने आहे. तुम्हाला मी पेमेंट सांगितलं, पात्रता पण सांगितलेली आहे, सबमिशन कुठं करायचंय ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे अर्ज कुठ कुठल्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला पाठवायचा आहे ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, अशा पद्धती महत्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. पण त्यांची जी काय पीडीएफ आहे ती पीडीएफ आहे आणि त्यांची वेबसाईट आहे Munition India dot in career या वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी ते पाहायला मिळेल. ही एक जाहिरात अशा पद्धतीने आहे. महत्वाच्या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत. बघा, ग्रॅज्युएट आणि डिप्लोमाचा कोड सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला जो अर्जामध्ये नमूद करायचा आहे तो सुद्धा नमूद करायला विसरायचा नाही. तो जो काही कोड आहे तो बघा, सिव्हिल इंजिनिअरसाठी जी वन आहे, त्यानंतर इलेक्ट्रिक इंजिनिअरसाठी जी टू, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनसाठी जी थ्री, मेकॅनिकल इंजिनिअरसाठी जी फोर आणि प्रोडक्शन इंजिनिअरसाठी जी फाईव्ह अशा प्रकारचा जो काही कोड आहे तो कोड तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. अशा पद्धतीने ही सर्व जाहिरात क्वालिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दिलेलं आहे वेगवेगळं पोस्टनुसार. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डिग्री पास आउट झाल्यानंतर कमीत कमी तुम्हाला तीन वर्ष after passing their engineering graduate असलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. बघा, अशा पद्धतीनं ही जाहिरात आहे. ज्यांना वाटतंय त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. बघा, गोला बारूद निर्माणी म्युनिशन्स इंडिया लिमिटेड की इकाई भारत सरकार का उद्यम रक्षा मंत्रालयाकडून हे अर्ज मागवण्यात येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या फायद्याची जर असेल तर तुम्ही त्याचा जरूर अर्ज भरू शकता किंवा आपला मित्र जर तो इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग तुम्हाला सांगितलेल्या पात्रतेनुसार त्यात बसत असेल तर त्यांना ही हा व्हिडिओ पाठवा आणि या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. तुम्हाला खडकी या ठिकाणी पुणेमध्ये जॉब मिळू शकतो चांगल्या पद्धतीने. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.